मावळ तालुक्याच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक अशा विविध क्षेत्रामधील पितामह असलेला द्रष्टा नेता म्हणून ज्यांची ओळख होती ते मावळ भूषण शिक्षण महर्षी माजी आमदार कृष्णराव भेगडे यांचे निधन झालं. त्यांचं वय एकोणनव्वद होतं. त्यांच्या निधनामुळे मावळ तालुक्यावर शोककळा पसरली आहे. मावळ तालुक्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. मावळ तालुक्याला शैक्षणिक हब बनवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न सर्वश्रुत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून त्यांनी सामाजिक कार्यात सक्रिय झालेले krishnaraobegade Talegaon Dabhade नगर परिषदेचे नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर व एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी असे दोन वेळा आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं. एस काँग्रेसमध्ये गेल्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली ते विधान परिषदेचे आमदार म्हणून निवडून गेले. त्यांची दूरदृष्टी व मावळ तालुक्याच्या विकासासाठी झटण्याची उमेद यामुळे आज मावळ तालुक्यात मोठमोठ्या शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या. Talegaon M I D C, Lonavala M I D C, Lonavala औद्योगिक प्रशिक्षण संस्था हे देखील त्यांचे विजनच आहे. संत तुकाराम साखर कारखाना निर्मिती देखील त्यांचा मोलाचा वाटा होता. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांचे ते विश्वास, त्यांच्याच माध्यमातून मावळ तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार क्षेत्रामध्ये भरीव कामे त्यांनी केली. माजी आमदार कृष्णराव भेगडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य असले तरी मावळ तालुक्याच्या सर्वपक्षीय राजकारणामध्ये त्यांचा मोठा दबदबा होता. त्यांच्या शब्दाला सर्वच पक्षामधून मान दिला जायचा. तालुक्याच्या राजकारणामध्ये माजी आमदार कृष्णराव भेगडे यांना वेगळे स्थान होतं. आज मावळ तालुक्याच्या समग्र विकासासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य वाहून दिलं. त्यांचं काल निधन झालं. त्यांना राजकीय कथाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.